की ज्यामध्ये पन्नास रुपयांनी सिलेंडर महागला, उज्ज्वला लाभार्थ्यांनाही फटका. तर बघा, यामध्ये पेट्रोल डिझेलवरील उत्पादन शुल्कात दोन रुपयांनी वाढ झाली आहे. तर महागाईचा भस्मासूर संपूर्ण महाराष्ट्रात कशा पद्धतीनं सुरू झाला आहे याचं जिवंत उदाहरण या माध्यमातून आपण बघणारच आहोत. तर घरगुती गॅस सिलेंडरमध्ये पन्नास रुपयांनी वाढ होऊन आता यामध्ये याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहे. तर याबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणारच आहोत की पन्नास रुपयांचा महागाईचा फटका सर्वसामान्य जनतेला कसा बसणार आहे. तर केंद्र शासनाने सर्वसामान्य ग्राहकांना मोठा झटका या माध्यमातून देण्या दिला आहे की एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वाढवण्याची घोषणा सरकारने घेतली आहे. केंद्रीय पेट्रोलियम व नैसर्गिक वायुमंत्री हरदीप सिंह पुरी यांनी सोमवारी जाहीर केले की एल पी जी घरगुती गॅस सिलेंडरची किंमत पन्नास रुपयांनी वाढविली आहे. हा निर्णय सर्व ग्राहकांसाठी लागू राहणार आहे. यामुळे उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांनाही आता वाढीव किमतीतच गॅस सिलेंडर भरून घ्यावा लागणार आहे. तर बघा, उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना आता गॅस सिलेंडर पाचशे पन्नास रुपये तर सामान्य ग्राहकांना आठशे त्रेपन्न रुपये या गॅस सिलेंडरसाठी मोजावे लागणार आहे. तर याआधी ही किंमत अनुक्रमे जे उज्ज्वला योजनेतील लाभार्थी होते त्यांच्यासाठी पाचशे रुपये तर सर्वसामान्य लाभार्थ्यांसाठी आठशे तीन रुपये होती. तर यामध्ये आता पन्नास रुपयांची वाढ झाल्याने याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसणार आहे. तर यामध्ये बघा, आणखी दर दोन तीन आठवड्यांनी यांचे पुनरावलोकन केले जाईल, म्हणजेच दोन तीन आठवड्यांनी यामध्ये बदल केले जाऊ शकते. उत्पादन शुल्कात केलेली वाढ ही सामान्य ग्राहकांवर लादली जाणार नाही. यामागील मुख्य उद्देश म्हणजे तेल कंपन्यांना झालेल्या तोट्यांची भरपाई करणे हा आहे. म्हणजे तेल कंपन्यांना जी तोटा झाला होता त्याची भरपाई काढण्यासाठी काही दिवस आता गॅस सिलेंडरमध्ये आता ही पन्नास रुपयाची वाढ राहणार आहे. यामुळे उज्ज्वला योजनेसह सर्वसाधारण ग्राहकांना याचा मोठा फटका बसणार असून पेट्रोल डिझेल उत्पादन शुल्कात देखील दोन रुपयाची वाढ करण्यात आली आहे. म्हणजेच पेट्रोल डिझेलमध्ये सुद्धा दोन रुपयांची वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेल उत्पादन शुल्कात प्रति लिटर दोन रुपयांनी वाढ केली आहे. हा निर्णय कच्च्या तेलाच्या जागतिक किमती प्रत्यक्षात घसरणीच्या मार्गावर असताना घेण्यात आला आहे. अर्थ मंत्रालयाच्या नवीन अधिसूचनेनुसार हे बदल आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. परंतु या वाढीमुळे ग्राहकांवर कोणताही परिणाम होणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
बघा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की उत्पादन शुल्क दरात वाढ केली असली तरी पेट्रोल आणि डिझेलच्या किरकोळ किमती कोणतीही वाढ होणार नाही. डिसेंबर चोवीसमध्ये जागतिक तेलाच्या किमती घसरत असल्याने आता सरकारने स्थानिक पातळीवर उत्पादित कच्चे तेल व इंधन निर्यातीवरील विंडफॉल प्रॉफिट टॅक्स वाढवला आहे. बघा, आजू अगोदरच महागाईचा भस्मासूर वाढला आहे. यामध्ये पुन्हा आता सरकारने घरगुती गॅस सिलेंडरवर पन्नास रुपयांनी वाढ केल्याने सर्वसामान्य जे नागरिक आहे यांना आता गॅस सिलेंडरसाठी पन्नास रुपये अतिरिक्त मोजावे लागणार आहे. उज्ज्वला लाभार्थी यांना देखील हे सदर शुल्क भरावेच लागणार आहे. यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना याचा फटका बसणार आहे. तर पेट्रोल डिझेलवरील उत्पादन शुल्कात देखील आता दोन रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. दिवसेंदिवस महागाईचा फटका वाढतच असून महागाईच्या या झोकामध्ये सर्वसामान्य जनता भरकटत चालली आहे. तर ही महागाई केव्हा कमी होणार असा सर्वसामान्य माणसाची ओरड असते. एकीकडून वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शासन अनुदान देते, तर दुसरीकडे महागाईचा भस्मासूर वाढत आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेने जीवन जगायचं कसं असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांपुढे उभा आहे.